नमस्कार, Dake tai यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे बरं का. मग दीपावली झाली, सगळ्यांनी चांगला एन्जॉय केला, दीपावली झाली. पण आता काय करत आहेत माहीत आहे? फॅमिलीला देवस्थानाकडे परिवार घेऊन फिरायला जात आहेत. दीपावलीच्या सुट्ट्या आहेत ना, मुलांना दीपावलीच्या सुट्ट्या आहेत, म्हणून खूप परिवारातले लोक काय करत आहेत माहीत आहे का? दीपावलीच्या सुट्ट्यामध्ये देवस्थानाला फिरायला जात आहेत, परिवाराला वेळ देत आहेत. आणि दिलाच पाहिजे हो, परिवाराला वेळ दिलाच पाहिजे. कारण काय असते माहिती आहे का, विद्यार्थ्यांना सुट्ट्या कधी असतात हो? वर्षातून दोनदा. आणि त्या मुलांची अपेक्षा असते की आपण अभ्यास करून अभ्यास करून ते बोर झालेले असतात आणि त्यांना पण मज्जा येते. आणि ते सगळेजण करत आहात. सगळीकडे गर्दी, ट्रेनला गर्दी, बसला गर्दी. कशामुळं? फिरायला जात आहात ना तुम्ही. दीपावली झाली, दीपावली झाली, सगळ्याच्या घरी झाली का हो दीपावली? नाही, सगळ्याच्या घरी दीपावली झाली नाही बरं काय. कारण कोणाकडं पैसा नव्हता, कोणाचं शेत वाहून गेलंय, कोणाच्या घरी दुःखद घटना घडली, सगळ्याच्या घरी दीपावली झाली नाही. ह्या Dake tai यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल ना, तर ह्या Dake tai यूट्यूबला चॅनलला सबस्क्रायबर करा. खालीच असते बघा, सबस्क्रायबर म्हणून नाव असते, त्याला क्लिक करा आणि मी टाकला टाकला व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणार आहे बरं का. अहो व्हिडिओ असे आहेत माझे की परिवारातले, मनाला भिडणारे, आपल्या दैनंदिन जीवनातले माझे Dake tai यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ असतात आणि ते व्हिडिओ तुम्ही बघायचे आहेत आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करायचे आहेत. तुम्ही करतच आहात ते, मला जाणीव आहे, तुम्ही ते करतच आहात, पण आणखीनही तुमच्याकडून मला अपेक्षा आहे की तुम्ही सहकार्य केलं पाहिजे आणि ते तुम्ही करणारच आहात. चला तर मग आपण मूळ विषयाकडे येऊया की सगळ्याच्या घरी दीपावली झाली नाही हो, सगळ्याच्याच घरी नवे कपडे घेतले नाही आणि सगळ्याच्याच बायलिकी आल्या नाही तो, आणि सगळ्याच्याच घरी आनंद नव्हता. जैसे ठेविले अनंते तैशाच परी राहावे आणि चित्ती असू द्यावे समाधान, ह्या उक्ती परमान त्या विधात्यानं जसं ठेवलं तसं आपल्याला राहावं लागतं. कारण 4 दिवस सुखाचे आणि 4 दिवस दुःखाचे हा जीवनाचा काय आहे? गाडा आहे. आणि ह्या जीवनाच्या गाड्यामध्ये कधी सुख कधी दुःख, कधी सुख कधी दुःख येणारच आहे. म्हणूनच सांगते तुम्हाला का सगळ्या परिवारामध्ये दीपावली झालेली नाही, सगळेच परिवार आनंदी नव्हते आणि सगळ्याच परिवाराने कपडे खरेदी केले नाही, सगळ्याच परिवारात फराळाचं झालं नाही हो, झालं नाही. कारण हे जीवन काटेरी जीवन आहे आणि या काटेरी जीवनामध्ये एवढा गुत्ता, एवढा गुत्ता, एवढे संकट, एवढ्या समस्या की आपल्याला नाके नऊ येत आहे जीवन जगताना. आणि सगळेच लोक सुखाचे नव्हते. बरं, सगळेच लोक सुखाचे नव्हते, पण ज्यांनी सुखाचे होते, ज्यांच्या घरात सुख होतं, त्यांनी मात्र दीपावली आनंदात साजरी केली. पण जे दुःखी होते, ज्याच्या घरात दुःखद घटना घडली, ज्यांच्या बँकेत पैसे नाही, ज्यांच्या हातात पैसे नाही, त्यांनी दिवाळी नाही केली, त्यांनी दिवाळी नाही केली. सगळ्याची परिस्थिती सारखीच असते का हो? नसते हो. विचित्र असं हे जग आहे आणि विचित्र भाग्य आहे प्रत्येकाचं बरं का. कधी आपण पुढं जातो, कधी रिवर्स येतो, कधी आपली गाडी पुढं जाते तर कधी आपली गाडी रिवर्स येते. गाडी रिवर्स आली म्हणून घाबरायचं का हो? अहो, अजिबात घाबरायचं नाही. मी तर तुम्हाला सांगते, संकट कशासाठी येतात, आपण रिवर्स का येतो आणि संकट का येतात, आपल्याला काहीतरी शिकून जातात ते संकट. आणि संकट आलं म्हणून हादरून जायचं नाही, शांत चित्तानं डोक्यानं विचार करायचा, आपलं कुठं चुकलं का, आपलं नियोजन चुकलंय का, आपण कुठल्या करू त्या गोष्टी केल्या का, म्हणून तर आपल्याला अपयश आलं नाही ना. अशा एकांतात बसून डोक्याला विचार करून आपण विचार करायचा हो. संकटाला काय म्हणायचंय माहित आहे? या, तुम्हाला किती यायचं ते या, मी झेलायला तयार आहे. संकटाला काय करायचंय माहित आहे? असं झेलायचंय, असं झेलायचंय संकट आलेले. आणि आनंदाला काय करायचंय माहित आहे? पचवायचे, पचवायचे. जशी आपण भाकर भाजी पचवतो ना, तसा आनंद पचवता आला पाहिजे आणि दुःख असं झेलता आलं पाहिजे.
दुःखाला मोठं करून बसायचं नाही. दुःख आलं म्हणून कोमजून जायचं नाही. दुःख आलं म्हणून हादरून जायचं का नाही, तर दुःखाला छाती पुढं करायची, हिमतीनं दुःखात तोंड द्यायचं. संकट प्रत्येकावर येतात, संकट प्रत्येकावर येतात. परवाच पूर आला, परवा पूर आला, त्या पुरामध्ये नाही नाही त्या परिवारावर संकट आले. हादरले का होते? जगतच आहेत ते, जगतच आहेत. आणि या वर्षी जरी पूर आला तरी त्या परमेश्वराकर माझी एकच विनंती आहे, परमेश्वरा त्यांचं पीक वाहून गेलंय ह्या वर्षी, पण पुढच्या वर्षी त्यांना त्या शेतीमध्ये दुप्पट पीक पिकलं पाहिजे आणि ह्या वर्षी झालेलं नुकसान त्या शेतकऱ्याचं पुढच्या वर्षी निघलं पाहिजे. परमेश्वरा निघलं पाहिजे. अहो, जीवनामध्ये अर्ध्या वाटेत फुलं असतात. अहो, जीवनामध्ये अर्ध्या वाटेत फुलं असतात. अर्धी वाट संपली आपली की काटे आतरलेले असतात. हो, काटे आतरलेले. कारण जीवनाचा खेळच तसला आहे. तुम्हाला वाटत असेल मी किती कर्म चांगले करतो, मी सगळ्यासोबत चांगलं वागतो, तरी माझ्या वाट्याला हेच का, तरी माझ्या वाट्याला तेच का, मी तर कोणाचंच वाईट केलेलं नाही, मी कधीच कोणाचं वाईट करत नाही, तरी माझ्याच वाट्याला का? तर ते सुखाचे चार दिवस आणि दुःखाचे चार दिवस असतात हो. मग आपण फुलावून नरम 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 फुलावून आनंदात चलतो. मग काट्याहूनच चालायला शिकलो पाहिजे ना हो? शिकलं पाहिजे. बरं, काट्याची वाट किती वेळ राहणार आहे? थोडे दिवस. काट्याची वाट किती दिवस राहणार आहे? थोडे दिवस. आणि सुखाची पण वाट किती दिवस राहणार आहे? थोडेच दिवस. सकाळी सूर्य उगवतो, सकाळी सूर्य उगवतो, आपल्याला काय सूचना देतो माहित आहे? चल उठ, नवीन कामाला लाग. तो सूर्य आपल्याला काय सांगतो माहित आहे? चल उठ, नव्याने कामाला लाग. आणि ज्यावेळेस मावळतो की नाही सूर्य, त्यावेळेस काय सांगतो माहित आहे? दिवसभर तू चांगले चांगले कामं केलेले आहेस, तू थकला भागलेला आहेस, आता तू निवांत विश्रांती घे. हा मावळता सूर्य सांगतो आणि उगवता सूर्य सांगतो की चल उठ, नव्याने जोमाने कामाला लाग. त्यामुळं काय करायचे माहित आहे का? माझी सगळ्यांना एक विनंती आहे की गरिबी आली म्हणून लाजायचं नाही आणि पैसा आला म्हणून माजायचं नाही. तर सगळ्या दिवसात सारखंच राहायला शिका. सगळे दिवस आनंदानच घालायला शिका. सुख सांगायचं असते ह्या जनाला, ह्या जनाला सुख सांगायचं असते, ह्या जनाला दुःख सांगायचं असते काय समाजाला? अजिबात नाही. दुःख मनाला सांगा, सुख जनाला सांगा. दुःख मनाला सांगा, सुख जनाला सांगा. कारण जनाला जर तुम्ही दुःख सांगत बसल्या तर तुमची मस्करी उडवतील हो, तुमची मस्करी उडवतील. कारण त्यांनी पण दिवस ते काढलेले असतात. आज तुमची मस्करी करतात, त्यांनी पण ते दिवस काढलेले असतात, पण ते पूर्णपणे दिवस विसरलेले असतात हो, ते पूर्णपणे दिवस विसरले. म्हणून मला या व्हिडिओमधून, या Dake tai यूट्यूब चॅनलमधून एकच सांगायचं आहे की तुम्ही काय करा माहीत आहे का? दुःखाला पचवायला शिका, दुःखाला पचवायला शिका. नमस्कार.